अवैधरित्या वास्तव्य करणाऱ्या चार बांगलादेशी महिला व त्यांना बनावट ओळख पत्रे तयार करून देणारा एजंटला गुन्हे शाखा युनिट एक च्या पथकाने खैरेमळा लक्ष्मीनगर अमृतधाम येथे ताब्यात घेतलंय आज दिनांक वीस जुलै रोजी दुपारी चार वाजता उपायुक्त गुन्हे शाखा किरण कुमार चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट एक कडील अंबड पोलीस स्टेशन कडील सहाय्यक पोलिस निरीक्षक प्रताप गिरी यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की खैरेमळा लक्ष्मी नगर येथे काही बांगलादेशी महिला अवैधरित्या वास्तव्यास आहेत सदरची बातमी गुन्हे शाखा युनिट एक चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधु करकड यांना देण्यात आली त्यानुसार सदर ठिकाणी सापळा रचून माईशा हबीब शेख, निशान मिहिर शेख, झुमूर हसन शेख, वरिहाणा जलील गाझी तसेच बनावट कागदपत्रे तयार करून देणारा नवजीत भवनदास याला ताब्यात घेतले. पुढील तपासासाठी त्यांना पंचवटी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. जागरजनस्थानकरिता संदीप नवसे नाशिक. पोलीस ब्रांच युनिट 1 च्या पत्त्याला एक चार महिला है है। त्या बांगलादेशच्या आहेत परंतु खोट्या डॉक्युमेंटवर अशी शिक्षणात वास्तव्यास आहे या अनुषंगाने त्यांनी लेखी करून विशेष पथक तयार करून त्या ठिकाणी छापा मारला तर त्या ठिकाणी असं आढळून आलं अमृत हाव एका कचऱ्याच्या मुल्यामध्ये त्या चार महिला राहत होत्या एका पुरुष व्यक्तीने त्यांना इथे भाड्याने आणलेलं होतं त्यांच्याकडे त्यांच्या डॉक्युमेंटची चौकशी केली असता त्यांच्याकडचे जे डॉक्युमेंट्स आहेत आधार कार्डसारखे हे फेक डॉक्युमेंट आणून आले परत त्यांच्याविषयी गुन्हे शाखेच्या पथकानं अधिक चौकशी आणि तपास केल्यावर त्यांची खात्री पटली की ह्या चारही महिला बांगलादेशी आहेत व आणखी एका व्यक्तीने जो दास नावाचा व्यक्ती आहे त्यांनी यांना मोठे डॉक्युमेंट बनवून दिले यावरून या चार व्यक्तींना चार महिलांना तसेच एक पुरुष यांना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांच्या विरुद्ध विविध कायद्यांवर तसेच पारपत्र अधिनियम याच्यान्वर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे जो पुढील तपास सुरू आहे महिला किती वर्षाच्या कुठल्या पद्धतीने त्या वास्तव्या त्या सुरत येथून इथे आलेल्या अशी प्राथमिक माहिती आहे त्यातील दोन महिला एक वर्षापासून या ठिकाणी आहेत आणि काही मुक्त झाल्याचं सांगत आहेत परंतु नेमके त्या कधी आल्या कुठल्या मार्गाने आल्या त्यांच्याकडे आणखी इतर काही डॉक्युमेंट्स आहेत का किंवा त्यांचे आणखी इतर साथीदार आहेत का याचा पुढील तपासामध्ये विस्पष्ट होईल सर ते नेमकं इथे शहरात राहत होते त्यांचं नेमकं पर्पज काय होतं ते हो फक्त वास्तव्यासाठी आणि ते काही गुन्हेगारी कार्य त्यांच्या माध्यमातून होणार होते वगैरे अजून तरी असं काही स्पष्ट नाही आहे सध्या तरी परदेशी आहेत बांगलादेशी आहेत आणि इंडियन त्यांच्याकडे कुठले व्हॅली डॉक्युमेंट नाही एवढं क्लिअर आहे नेमकं त्यांचा याचा उद्देश काय होता पर्पज काय होता हे तपासामध्ये स्पष्ट होईल सर हे ज्या सगळे बांगलादेशी या आधी पकडलेल्या बांगलादेशींचा त्यांचा काही संपर्क आहे का यापूर्वी देखील अशा प्रकारचा एक गुन्हा दाखल झाला होता अजून तरी त्यांचा याच्याशी काही संबंध असल्याचं स्पष्ट होत नाही परंतु तपासामध्ये स्पष्ट होईल की त्यांचा याचा काही संबंध आहे का आपण काय कारवाई करणारे हटकेल आणि परंतु कोर्टाच्या पुढे रिपोटेशन वगैरे काढवाईल शेवट ह्या ज्या चार महिला आल्या आलेल्या आहेत यांच्या व्यतिरिक्त काही महिला अजून येण्याची शक्यता होती का किंवा यांच्या अजून काही वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये काहीच आहे का सध्या तरी ह्या चार दे। महिला आपल्या अध्यक्षावर आलेल्या आहेत बांगलादेशींविषयी चौकशी आणि सर्च मोहीम सुरूच आहे कंटिन्युअसली इतर देखील ठिकाणी सर्च मोहीम अजूनही सुरू आहे आणि जर अशा प्रकारचं कोणीही विदाउट डॉक्युमेंट सापडलं तर त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल आपल्या तपासात प्राथमिक तपासात अशी काही माहिती देखील समोर आली रॅकेट वगैरे होतं तुम्ही सांगतायत की पुरुष देखील ज्यांनी खोटे कागदपत्र बनवून दिले होते काही रॅकेट वगैरे होतं असतात सध्यातरी ह्या चार जणींना इथे इंडियामध्ये आणण्यासाठी काही लोकांनी मदत केलेली आहे त्यांची नाव आपल्या ता ताब्यामध्ये आहे आणण्यासाठी काही मदत असू शकतात देखील ज्यांनी त्या महिलांना इथे राहण्यासाठी मदत केली किंवा वास्तव्यासाठी परमिशन दिली ज्या रूम मध्ये त्यांच्यावर काही कारवाई होणार का ज्या व्यक्तीने त्यांना इथे आणलेला आहे भाऱ्यांनी तर जो कोणी व्यक्ती आहे त्याची देखील चौकशी करून त्यांच्यावर देखील जर शक्य झालं तर कारवाई केली जाते